नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Creative Math Marathi या आपल्या लाडक्या युट्यूब चॅनलमध्ये तुमच्या सगळ्यांचं सहर्ष स्वागत आहे. आता दहावी आणि बारावीच्या तुमच्या परीक्षा झालेल्या आहेत आणि आता निकाल लागण्याची आपण वाट बघतोय. मे महिन्यात इयत्ता दहावी आणि बारावीचा निकाल लागणार आहे. तसं पाहायला गेलं तर दरवर्षी इयत्ता दहावीचा निकाल जून महिन्याच्या पहिल्या किंवा दुसऱ्या आठवड्यात आणि इयत्ता बारावीचा निकाल मे महिन्याच्या शेवटच्या आठवड्यात लागतो. परंतु यावर्षी हा निकाल लवकर लागणार आहे. कधी लागणार, कसा लागणार या सगळ्या मुद्द्यांवरती चर्चा करणार आहोत. पण मित्रांनो, याच सोबत आपण दहावीचा निकाल लागल्यानंतर ऍडमिशनची प्रक्रिया कशी असणार, त्याचबरोबर ऍडमिशन प्रक्रियेमध्ये कुठल्या कुठल्या कागदपत्रांची तुम्हाला गरज लागेल, ती कागदपत्र कशी मिळवायची, या सगळ्या मुद्द्यांवरती आज आपण चर्चा करणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ खूप महत्वाचे आहे. पटकन पुढे जाऊयात मित्रांनो. पुढे जाण्याच्या अगोदर एक छोटीशी रिक्वेस्ट आहे. नवीन असाल आपल्या युट्यूब चॅनलवर तुम्ही आणि अजूनपर्यंत आपला चॅनल सबस्क्राईब नसेल केला तर आत्ताच आपला चॅनल सबस्क्राईब करा आणि त्या बाजूला असलेलं बेलचं बटन दाबायला विसरू नका. बघा मित्रांनो, सगळ्यात पहिली गोष्ट, इयत्ता दहावी आणि बारावीच्या बोर्डाच्या परीक्षा यावर्षी लवकर सुरू झाल्या होत्या. इयत्ता दहावीची परीक्षा ही एकवीस फेब्रुवारी तर इयत्ता बारावीची परीक्षा ही दहा किंवा अकरा दहा ते अकरा फेब्रुवारीला सुरू झाली होती. त्यामुळे इयत्ता दहावी आणि बारावीचे निकाल यावर्षी लवकर लागणार आहे. हे निकाल पंधरा मेच्या आत लागण्याची दाट शक्यता आहे. पहिला बारावीचा निकाल लागेल आणि त्यानंतर दहावीचा लागेल, परंतु दोन्ही निकाल जे आहेत ते पंधरा मेच्या आतमध्येच लागेल असं सांगण्यात आलं होतं. आता निकाल लागल्यानंतर यावर्षीची ऍडमिशन प्रक्रिया खूप लवकर चालू होणार आणि अकरावीचे वर्ग सुद्धा लवकर चालू होतील. आता ऍडमिशन प्रक्रिया ऑनलाईन होणार का ऑफलाईन? बघा मित्रांनो, मागच्या वर्षी जर आपण बघितलं तर मुंबई, पुणे, छत्रपती संभाजीनगर किंवा अमरावती, नागपूर यांसारख्या मोठ्या शहरा शहरामध्ये किंवा त्याच्या आजूबाजूच्या कॉलेजेसमध्ये त्या विभागामध्ये जे काही ऍडमिशन प्रक्रिया आहे ती ऑनलाईन पद्धतीने होत होती आणि काही भागामध्ये ऑफलाईन. परंतु यावर्षी मागे मागच्या महिन्यामध्ये एक बातमी होती, त्या बातमीत असं सांगितलं होतं की यावर्षी ही प्रक्रिया जी आहे ती ऑनलाईनच होण्याची दाट शक्यता आहे. तर ती ऑनलाईन जर असेल तर कसे फॉर्म भरायचे या सगळ्या मुद्द्यांवरती आपण नंतर चर्चा करूयात आता दहावीचा निकाल लागल्यावरती. पण मित्रांनो, आणखी एक इम्पॉर्टंट गोष्ट इथं अशी आहे की दहावीचा निकाल लागल्यानंतर म्हणजे लागायच्या लागल्यानंतर मला कुठे ऍडमिशन घ्यायचं हे ठरवण्यापेक्षा तो निकाल लागण्याच्या अगोदर आत्ताच ठरवा की मी दहावी नंतर कुठे ऍडमिशन घेणार, मला काय करायचंय, म्हणजे त्या अनुषंगाने कागदपत्रांची जुळवाजुळव, कुठल्या कॉलेजला ऍडमिशन घ्यायचंय त्याचा विचार तुम्हाला करता येऊ शकतो. आणि त्याचबरोबर त्या इयत्ताची काही पुस्तकं जी आहेत ती सुद्धा तुम्ही वाचू शकता, जेणेकरून तुमचा थोडाफार अभ्यास सुरू होईल. ओके, तर बघा मित्रांनो, आर्ट्स, कॉमर्स, सायन्स पैकी तुम्हाला कुठं जायचंय किंवा डिप्लोमा करायचं, I T I करायचं हे आत्ता ठरवा, म्हणजे ऍडमिशन प्रोसेसमध्ये तुम्हाला जास्त त्रास होणार नाही. ठीक आहे, आता पुढचा मुद्दा, कागदपत्र काय काय लागतात. बघा मित्रांनो, पहिली गोष्ट म्हणजे तुमचा इयत्ता दहावीचा जो निकाल आहे, ते जे गुणपत्रक आहे, गुणपत्रिका आहे, निकाल आहे, रिझल्ट आहे तो लागणार आहे. त्यानंतर शाळा सोडल्याचा दाखला लागतो, त्याचबरोबर जातीचा दाखला, उत्पन्नाचा दाखला, डोमेसाईल सर्टिफिकेट, तर या प्रकारचे जे काही दाखले आहेत तुम्हाला ऍडमिशन प्रक्रियेसाठी लागणार आहे तर ते सगळे दाखले मित्रांनो आधीच काढून घ्या. काही काही विद्यार्थ्यांच्या बाबतीमध्ये काय होतं की निकाल लागतो आणि निकाल लागल्यानंतर मग ऍडमिशन घ्यायला जातो, फॉर्म आणता आणि फॉर्म आणल्यानंतर तिथे दिसतं की बाबा उत्पन्नाचा दाखला पण पाहिजे, जातीचा दाखला पण पाहिजे आणि मग आपण जागे होतो, मग ते सगळे दाखले काढण्याच्या भानगडीत पडतो आणि मग कधी काही दाखले मिळतात, काही दाखले मिळत नाही. आणि जर सगळे दाखले किंवा सगळे सर्टिफिकेट तुमच्याकडे नसतील तर तुम्हाला मग तुम्हाला व्यवस्थित प्रवेश मिळत नाही. मग मिळाला तरी उशिरा मिळतो आणि मग ती जास्त फी तुम्हाला भरावी लागते आणि खूप सारा त्रास होतो. ओके, त्यामुळे लक्षात घ्या, तुम्हाला कुठे ऍडमिशन घ्यायचं हे ठरवा आणि त्या ठिकाणी ऍडमिशन घेण्यासाठी जी महत्त्वाची कागदपत्रे लागतात त्यांची लिस्ट बनवा. कुठली कागदपत्र माझ्याकडे नाही आहेत आणि कुठली आहेत हे बघून घ्या आणि जी नाही आहेत ती कागदपत्र ह्या काही दिवसांमध्ये लवकरात लवकर मिळवण्याचा प्रयत्न करा. ठीक आहे मित्रांनो, तर आजच्या या चर्चेमध्ये आपण इथंच थांबूयात. नक्कीच तुम्हाला व्हिडिओ आवडले असेल तर व्हिडिओला लाईक करा, नवीन असाल आपल्या युट्यूब चॅनलवर आणि अजूनपर्यंत तुम्ही आपला चॅनल सबस्क्राईब नसेल केला तर आत्ताच आपला चॅनल सबस्क्राईब करा आणि त्या बाजूला असलेलं बेलचं बटन दाबायला विसरू नका. धन्यवाद.